आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। <laughs> ये।
नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. तर आज आपण इकडे फिरायला चाललो आहे मुरुडला. आणि मुरुड हे आपले पर्यटन स्थळ आहे, म्हणजे दापोली तालुक्यामधील एक पर्यटन स्थळ आहे. तर तिकडे आम्ही चाललो आहे मुरुड बीच. आणि आता आपण सर्व वाडीतली पोरं वगैरे चाललो आहे आता फिरण्यासाठी मुरुड बीच बीचवर. आता कसे बरीच वर्ष गेलो नाही तिकडे, कारण असे व एक वर्षातून एकदा तरी मुरुड बीचवर जातो फिरण्यासाठी. आता आपण जाऊया तिकडे. आता मुरुड हे एक पर्यटन स्थळ आहे, म्हणजे खूप सारे लोक येतात तिकडे मुरुडला फिरण्यासाठी, बघण्यासाठी पण खूप काही आहे तिकडे. चला तर मग आपण तिकडे जाऊया आणि बघूया.
तिकडे नाही, तिकडे खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे. हा नाही नाही, लहान पोरं नाही ग, लहान पोरं नाही कोण.
लहान पोरांना नाही, ओम पण रडेल परत, तो त्याला गप्प बसवले आम्ही.
हा.
ए या.
मागणे हे लवकर ये,
हॅलो.
इथं ये बी नाही त्या अण्णा नाना उचलून. चड्डी पडते.
असंच बसून ठेवतात दिलं ना, बघूया काय करतात. अरे काय नाही भिंचत एवढं नाही ना, खाणे काय एवढं काय चालत नाही.
त्यांचा दोघांना अजून घास लागेल.
मंदार बोलतो एवढी जण कुठं ज्याने भरली काय समजत नाही.
बस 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 बस.
ह्याचा लय वजन आहे की यायला एका कुल्याचा पण वजन लय आहे.
मग त्याला म्हणून मी बोललो पोरं किती आहेत लगेच वाढवता.
हे एवढीच आहेत.
काय पोरी म्हणून मी गाडी बसते म्हणून आधीच विचारलं. चौदा
नाही.
आता नाही वाकडा वाकडा कुठं.
आली आली आली.
हे टी शर्ट कोणी घेतला नाही?
त्यान घेतला नाही.
ए
पुढे बघ, पुढे.
काय
मोबाईल ठेवला मी माझा इथे.
गणपती बाप्पा पण बोललाच नाही.
अरे माझा आता ना ही आपलीच गाडी आहे, आपला ड्रायव्हर आहे मंदार आले. हाय करा.
तुझा आवाज नाही ना त्याच्यात. कट करील तो. काय रा खाली गेले
सेल्फी कुठलं होतो? सेल्फी
नाही आता होणार, स्टॉप करून बघ. एवढा झूम आहे कॅमेरा, हा एवढा झूम कॅमेरा आहे, सेल्फी कॅमेरा.
माझे
हो.
मागच्या ह्याच्यात मी त्याची
अरे निघाला तो.
ए ए ए बाय ए
Welcome to my channel भाई लोक. हो असंच ना
नव्हती गेली.
असं कुठे गेलं की
सुम्या बोलल मग आज आम्ही मुरुड फिरायला गेला होता.
तो विठ्ठलाचा एक गाणं होतो, कसला वाटतो काहीतरी आहे रे.
हा बोलवतो
नाही कुठचा तर आहे रे. ट्रॅव्हलिंगला एक नंबर व्हिडिओ काढतो बाईक वरून वगैरे तो, आणि नाहीतर तो दुसरा एक स्टोरी ठेवली हिंदी.
पडल तो बाहेर त्याला.
तो वाटतो
कामाला असं कुठे
हा तोच वाटतो तोच वाटतो. आणि
अरे यार हात करा, हे हाय करा. युट्यूब वर एवढा येतोय तरी.
Hi guys, welcome to my blouse.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
युट्यूबवर.
हो असाच बोलतो, असाच
हात घाल, हात घाल.
असाच बोलतो तो.
बोलतो तो. Welcome to my maxi.
हे काय झाला सरकारला काय
छोटे स्पीड ब्रेकर
आपला रस्ता कुठं आहे?
नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपल्या सुमित भाईच्या चॅनल मध्ये.
समजतो, पुढून बाहेर पडायलाय. आपण फसू.
हा
पुढून टाकली तर बाहेर पडायला तो.
लालपरी घेतलीस काय पर्यंत?
अरे पुढून म्हणजे तिकडून ना तो बाहेर.
हा बघा, कधी पण मुरुडला आलात तर समोर नाही जायचं.
अरे
हे बघा, इथे
अरे तो बाहेर पडाय रोड आहे.
तुझी ना
हे मोठं बॅनर लागलाय ब्ल्यू कलरचा.
आता संध्याकाळचं ट्रॅफिक, संध्या संध्याकाळचं ट्रॅफिक झालं की तिकडून सोडतात गाड्या.
हा बघ, हा बघा इथं.
व्हिडिओ करतोय, मी व्हिडिओ करतोय, तू बोल डायरेक्ट.
त्यानंतर इथे ह्या घर आहे. हा बघा, हा इथे घर आहे.
हा मी कॅमेरामॅन म्हणतो, तू बोल ना, तू काय बोलशील तो नाही तर कोण बोलेल?
तर इथून आपण लेफ्टला जायचा. खातू मसाले म्हणून इथं प्रसिद्ध आहे, तिथून आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. हा बघा, इथून आतमध्ये
इथून पाच किलोमीटर आहे यार.
किती दुसऱ्या किती दुसऱ्यांचा बघितलास ना, तो पण स्वतः थोडी प्रॅक्टिस करत नाही, तो पण बोलणं पण येणार नाही प्रॉपर.
तीन तीन किलोमीटर असेल. हे बघा तुम्ही, मी आता तुम्हाला दाखवतो मुरुडचा रस्ता.
एवढा करतोय, किती वर्ष झाले?
हे बघा, हे बाबा आहेत,
हा मग एवढा बिंदास.
किती
हा
रिक्षा आहेत.
चव्हाणवाडी.
एक हजार मग
एक हजार झाले. एक हजार अठ्ठेचाळीस. मुरुड चव्हाणवाडी.
नाही चारशे झाले पारी, चारशे काहीतरी झालं असते.
मुरुडला खूप खूप
एक हजार अठ्ठेचाळीस आहे.
एक हजार चारशे चौऱ्याऐंशी.
मोठ्या प्रमाणात गर्दी असते.
एक
मग
रस्ता चांगला केले नाही का आता? गेले
युवराजला मेलविला फास्ट चालला
आपली गाडी आपटत नाही, जाऊ आरामात.
युवराजचं किती आहे?
युवराज, फास्ट चालतोय अजून. तो शॉर्ट व्हिडिओ पण टाकतो, तू नाही टाकत. चालतो
मस्त रोड केले नाही बा.
रेस्टॉरंट आहे तिकडे या बाजूला.
करायलाच पाहिजे, पर्यटक आहे पर्यटन.
अजून इकडे काय पाहिजे रेस्टॉरंट नाही, एकच आहे.
ए असा लोकमान्य टिळकांसारखं काय तर जुना घर कुठं
इकडे नवीन नवीन रेस्टॉरंट झालेत या बाजूला.
गेला
बरोबर इकडे आपले लोकल आहे.
तू आता किती बोल तरी तुला बोलायच लागणार नंतर.
आवाज क्लिअर नाही.
हम्म माईक घेतल्याशिवाय आयफोनला एक हिंदी चॅनल पण कर ना.
हे काय रूम येत नाही काय, बरेच अजून इकडे रेस्टॉरंट केले नाही.
चॅनल
अर्ध्याला काय आहे इकडे नुसतं.
दगड नुसतं नाही, बरोबर आहे, एवढा चालतो
एवढाच आहे.
चालतो एवढा मस्त आहे.
डायरेक्ट गाडीला घातली फायनली आपले
इथं उतर रे, ये इथं उतर मंदार, आतमध्ये नको नेऊ.
ह्या काय काम एवढा भरपूर आहे. इथं समोरचा रॉकेट घेऊन जायचं आपल्याला सर्वांना. कोण कोण आहे ना सांगा, मी तयार आहे. तू नाही ना, एकदा तरी ट्राय करायला पाहिजे. आपण बग्गी पण घेऊन जाऊ.
तुम्ही आपण इकडे दुकान टाकूया एक.
आता आता प्रॉफिट किती आहे ना?
मग
आपण तिघा दोघा जण जाऊ, पन्नास रुपये जाते.
एक छत्री आणायची मोठीवाली, ते गणपती वाहन ना ती.
आपल्या जागा खाली असेल तिकडे गाडी लावा.
आधी फोटो काढूया सुक्या सुक्यान एक दोन मधी नको घेऊ.
चालव.
जा आम्ही तिकडं
कसला मेवा
तो काय आला?
कुठं आहे?
तो बरोबर डोंगर आहे ना.
का माहिती नाही तिकडे काय आहे तो. तो ना तो ना
हा हा तो हा पट्टा पूर्ण लेवलचा असा खाली उतरलाय ना पट्टा पूर्ण.
का माहित का माहित खाडीचा भाग आहे का काय आतमध्ये?
चला हे लग्न कुणाला लावायचं आहे
हे घे घे <laughs> कशा
त्याच्यावर हे आपण
हे पैसे आहेत मला, टाकू नका खाली, पैसे आहेत माझे.
हबो हबो
उन्हातनं दिसतच नाही काय.
तू तू सावकाश ए बरोबर सांगतोय सावकाश.
हे लाटा खवळल्यात. <laughs> ऐ वॉटर प्रूफ आहे, वॉटर प्रूफ. <laughs> मी नाही पुढं. ते पंडे दुसरा घालून यायचा, पांढरा घालून आलीस ती. ए, भिजला भिजला भिजला. तिकडे टाक, नीट टाक नीट.
कोण? ओ ओ ओ हे प्रेरणा, रोशन कुठं आहे? कुठं आहे? हा, हो तिकडे आहेत. काय रे गपची गपची बताव, तिघ जण आहो मी अजून.
मला काय माहित नाही.
आम्हाला काय माहित नाही.
तुम्ही तिकडे बघा ना, तिकडे बघा, दुकाने लागले चालू करा.
नाही नाही हेच.
पहिल्यांदा आले ते सीट भरल्यात, हॉटेल फुल झालाय.
तो नेतो एकट्याला बघ.
वडापाव काय खाता वे? शेवपुरी घ्या ना.
शेवपुरी चाळीस रुपये.
पस्तीस रुपयाला खाल्ली न्यानी.
एक पाण्याची बॉटल घ्या ना, बस मला.
हा बस झाली. चालेल, तू दुकानवाला आहेस.
तिकडून जाऊया असा ते उंट उंट घेऊन ये. तिकडून जाऊया.
अरे जोरात लागणार आहे नाकाला. गाडी येते.
चल ते गेलं. हे चल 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 ये ये.
पाच द्या, पाच.
काय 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 रोशन?
वडापाव पाच.
ह्या कोण क्लिअरिटी मस्त आहे मोबाईल.
अरे घे, तुला घे आधी.
घे नाही तर आम्ही घेऊ, आम्ही तसं खाणारच आहोत.
अरे घे.
हा मस्त आहे. हा ना, मस्त आहे. एक वाडा जास्त आहे काय?
नाही, तू माझा आहे. हा बघ.
याचा वार्ता कोणीतरी चालला ना.
दोन पाहिजे का?
ए, काय तू आता का नंतरला टाइम.
मला दोन कॉफी भेटणार नाही.
अरे चटणी नाही दिली हा, तू चटणी दे.
ए याला द्या साधी, याला द्या साधी. हा बरोबर आहे. वडापाव खाऊ.
त्याचे
ए याला द्या साधी. साधी इथं बोलू नको.
वडा ए वडापाव दाखव मुरुडचा.
किती झालं? वडापाव हे बघ मुरुडचं.
हा
Yes yes.
Coffee बिफी पियाय मस्तपैकी. हा
सांग चोपुरी.
किती शेव पुरी, किती पुरी आहेत? सहा. ए सुमियाचा व्हिडिओ करत.
काय ची प्राईज आहे दोनशे रुपये, प्रत्येकी शंभर रुपये सीट. दोनशे रुपये सीट आहे. प्रॅक्टिस करतोस काय गाडी चालवायची?
हा म्हणजे
बोट पण काढला नाही तिकडे.
हात बघ कसं ठेवायचे ते, हात बघ कसं ठेवायचे. राहशील काय लटकशील? काय ते गाडी आली, चल इकडे.
नाही रे.
सायकली पण कसले आहेत खतरनाक.
चल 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 लटकत आहे.
थांब जरा इकडे चल. ती ती नेतात तिकडे चल, ती बघ बोट नेतात. ठीक आहे. त्यांचे प्राइस काय माहिती किती आहे त्यांची? त्यांची दोनशे आहे, मग यांची असेल चारशे पाचशे. अरे इथं पण जातात. आता सीन भारीच आहे इकडे नंबर. मुरुड बीच निघाली. तर मुरुडला फिरण्यासारखं खूप काही आहे. म्हणजे आम्ही याला नेला जायच नाही का इकडे ये, त्याच्यावर सिंगल एकटा बसायचा.
चल चल,
कुठे गेले ते?
तो काय, चल बघू.
काय
परिमल्लाला घेऊन येऊ.
लटकायचं काय?
हा
उंट उंट तिकडे, उंटांच्या इकडे चल.
का
हे बघ इकडे आहे. सवारी करायला पण काय काय आहे, भरपूर आहे रे. पण हे आता उंट वगैरे हे आता आणलेलं आहे.
हँगिंग म्हणजे काय, लटकणेच ना मग?
हा, हे उंट आणि घोडे आता आणलेले आहेत. हे बघ आली चल.
त्यांना वाटतं ना.
सवारी करण्यासाठी पण खूप.
घोडा बघ कसला वाटतो, एक नंबर ना.
हे घोडी नाही का काय घोडा आहे.
घोडा आहे.
आणखी छोटं त्याचं ढेंगा आहे ती तेवढी आपण आहो.
चल ना, तो बघू काय आहे.
काय आहे नजारा, एक नंबर आहे. तो बा आदू आदू
कुठं आहे? ए आदू, ए
याच्यावर जायचं याला.
काय विचार नाही काय विचार?
अबे याच्यावर काय फाशी बिशी द्यायची
माझा मोबाईल तर आणू.
कुठला मोबाईल?
माझा मोबाईल.
चल चल ए इकडून चल. हा तर फिरण्यासाठी पण खूप काही आहे या बाजूला. आणि या बाजूला सायकल वगैरे पण धरून आता काय करतो.
घोड्यावर बसूया काय? आता इकडे मुरुडला पण खूप डेव्हलप वगैरे खूप केलेलं आहे, रेस्टॉरंट वगैरे. बांधायला इकडे मस्त की मका ते दाखव अण्णा, अण्णा मका दाखव आमचा.
कोण आला?
अण्णा मस्त की मका खातात बस. चल जाऊया परत.
हे पाहू शकता इथं अण्णा आपले मका खात आहे, त्यांचा एकदम मस्त असतो. कधी पण आल्यावर नुसतं इथं बसून खायचा फक्त, आणून आम्ही देत आहोत. चला
हे कुठे गेले तर? तुला नाही, आम्ही आमचा आम्ही आम्ही आमचा मका खायला आले. मका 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 मुरुडचा फेमस मका.
हा बाबा, त्याला पार्सल
पंधरा मिनिटं सांगितलं म्हणजे अजून तुम्हाला.
ए असा काय पडतोय?
हो, आम्ही आमचं सांगितलं तुला काय करायचं
मुरुडचा फेमस आहे, थांब पडेल, तू धरून ठेव.
एवढे. हे पार्सल मार कुणाला घेतलायस?
तुझा नाही आहे, तू गप, तू देत नाही ना कशाला मग आता.
अरे साठ टक्के चार्जिंग केली तर देत नाही म्हणतो.
ए बुवा, ए सावकाश, ए सुमेधा,
पन्नास साठ टक्के होती.
किती होते
सुमेधा तिकडनं गेलीस, माझा काय म्हणणार नाही, सावकाश.
वर्ण कर ना, वर्ण तिथं
तुम्ही सांगितले?
आपला नाही हॉटेल ग्रुप आहे नाही
हे आपलं किती आहेत?
तो तो
चार चार चार
टाइम लागेल,
चार तास, चार तासानंतर या.
थांबायला लागेल.
रोहित,
अर्धा अर्धा
थांबा, हे थांबायला थांबा इथं तुम्ही.
आम्हाला दोन द्या,
मी देईन त्याला.
आम्हाला दोन द्या.
पार्सल करायला सांग, पार्सल करतो.
काय ना
हो.
संध्याकाळचा सनसेट वगैरे बघायचं असेल तर इकडे मुरुडला येऊ शकता तुम्ही, बघू शकता समोर. खूप भारी बघण्यासारखं सनसेट वगैरे संध्याकाळचं इकडे. उंटाची सवारी पण इकडे केली जाते या बाजूला. हे बाजूला बाजू
मला पाणी फुल भेटत असेल ना रे इथं?
एक फोटो काढशील काय?
हे बुवा नको.
ए दादाजी,
तुम्हाला फुल पाणी भेटत असेल ना रे इथं?
खारट पाणी नाही देत ते, खारट पाणी कुठे?
हा ना पियायला रे. चल चल तिकडे आपल्याला वरडा खायला लागतो. चल
हा ना, बघू दे ना. सवारी चालू आहे, उंटाची सवारी चालू आहे.
घोडं मला
थांब.
घोड्याला बघू दे. घोडा काय बोलतो. तर आपल्या गाडीची इथं रेकॉर्ड आहे.
पॅराशूट कुठे गेला मगाचा?
हा
पॅराशूट
घोड्यावर का ठेवलं पाणी?
पॅराशूट कुठे आहे मगाचा? इकडे रेसिंग कार आहे तर रेसिंग कार का फेमस कुठला मुरुडचा फेमस मका साठ रुपये.
हल्ल्याला सांगाव हे खाय बाबा. कुठं आहे जाव?
पंडित तुझं बघू दे.
हा, तर मग आता आम्ही निघालोय घरी जायला. सर्वजण ए बसा, ये चला, पब्लिक पब्लिक भेटो.
आणून पाणी संपलं आहे ना?
माझी
पाहिजे होता.
उशी उशी ना उशी.
मी अरे हे बसू दे ना.
ए रिपल जा रिपल.
एवढं तर बटल वीस रुपयात का सुट्ट.